बायूला झाला 10 महिना तर माल काढा चालू आहे. तर हाय मित्र, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी मिरची खुडायला तोडायला म्हणजे चालू केले होते. हा तिसरा दिवस आहे आणि आपल्याकडे 10, 12, 14 अशी माणसं असतात. तर आज लास्ट डे असेल, नाही तर थोडंफार राहिले तर उद्या हाफ डे असेल एखादा, म्हणजे खुडण्यासाठी तोडण्यासाठी मिरची. तर मित्रांनो, तिसरा दिवस आहे, मी शेतावर पोचलो आहे, गाडी आपली लावली आहे. आता आपण मिरचीच्या वाडीमध्ये जाऊ, तिथला लुक आहे तो बघू, किती मिरची तोडली ती पण बघू आणि किती बाकी बी आहे ते पण बघू. चला तर मित्रांनो, आपण आता वाडीमध्ये जाऊ. तर बघा मित्रांनो, एक गाडी आपली इथे लावली आहे आणि ही आपली पल्सर वस करून मस्त ठेवली आहे, याला सर्व्हिससाठी नेऊन. आणि इथं आपण गाडी लावली सावलीला. तर आता आपण वाडीमध्ये एंट्री मारू. बाळांना ते तिथे मस्ती करत आहे. चला बाळा. तर बघा मित्रांनो, आपले वाडीचा लुक. आता थोडं रोगराई पण चालू झालं आहे. आज वातावरण पण थोडं लगेच वाटत आहे. ह्या भागात सर्व माल काढला इथून तिथपर्यंत आणि तो भाग. आता आपण तिकडल्या भागाला जाऊ. म्हणजे 2-3 हजार बुडांचा माल काढला, कमीत कमी 700, 700 नाही 600 किलो, 600 किलो, सॉरी 600 किलो ना. तो पण भाग ना. आज ही माणसं आहे काम करत, काही थोडे गोष्टी पण करता. फुला गोडीत मस्त झाला. एक 12-13 माणसं आज. तर तू निवडा नाही गेलीस दीपिका पण काय तर नांगून नाही लागत आहे का खोडून ते माल काढला असेल ते आपल्या सावलीला ठेवलं आहे पलाडीमध्ये. बाई ना तो बाई ए बाई ए बायूला झाला 10 महिना तर माल काढा चालू आहे. कसे खोडायचे मस्तपैकी गोठी करायची ना, खोडा चालू करायचे, काय मग हटवत नाही. मग फुला गाडी मस्त दिसत ना. तुला आता जाऊ आपली मिरची नंगा. बारीक आहे माल बीजा.
आपले मिरचींचे बुडांचा पाचवा तोडा आहे, म्हणजे चौथा का पाचवा. हे माल किती आहे? दोन दिवस व्हिडिओ काढला नाही, काय म्हणते तिची दाखवायची त्याची आज लास्ट डे तुम्हाला दाखवून. मिरचीचं हाईट कमीत कमी 4-4.5 फूट दुसरी झाले, दुसरी कमी आहेत. आज आपला दवा आणा पण जायचे आहेत. आता गडबडना लगेच दवा आणायचा, हिला सिपा लागेल. मशीन चालू केला काय वाडगोबाला निवडा ठेवला आहे. वाडगोबा, बारीक ना पिकेल साईडला काढजो साव. हो, ना पिकेल ती. हो, तर आता कसं जरा गरमी जास्ती ना, लगेच माल पिकत जाय, त्याच्यामुळे. हा प्लॉट एक आपला शेतावर हा सध्या आपण. गंगाबाई आमच्या झालीत बसली. सकाळच मस्ती हो खेळायला गेलं तर त्याच्याकरता जरा आता घडीभर नांगलावा लागते. दोन पिशवे अर्धे अर्धे भरेल ना बिया हवे. मित्रांनो, आता तुम्हाला जे खालतं 2-3 हजार बोर्ड आहेत, ज्याची मिरची तोडायची बाकी आहेत, तिथे तुम्हाला घेऊन जातो आणि तिथला लुक दाखवतो. तर बघा मित्रांनो, दुसरे हे 2000 बुड आहेत रोपटे, म्हणजे झाडं. ही 2000 झाडे ह्याची तोडायची बाकी आहेत आणि ही असतील 1000 एक. ही लेट लागवड केली म्हणून लहान आहेत, पण लहान आहे तरी पण थोडाफार बाज बसला आहे यांना पण. तर बघा मित्रांनो, आज आपल्या अर्टिगामध्ये बघा पाठीमागे फुल लोड करून चाललो आहे मिरची विकायला तलासरीला. तर घरून मी निघाला मित्रांनो आणि रस्ता खराबच, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, रस्ता भरपूर खराब, त्यामुळे मी व्हिडिओ काय काढला नाही. आता काय जातच म्हणून आता. तर रस्त्याला निघाला मी आंबेसरी तलासरी, म्हणजे जो चार रस्ता धनवाडी जो मेन रस्ता आहे त्या रस्त्यावर मी पोहोचलो. आता तुम्हाला मी डायरेक्ट तलासरीला आपण जाऊन भेटू, किती किलो माल होतो आणि या चौथा पाचव्या खुड्याचा तोड्याचा किती किलो माल निघाला तो पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. टोटल मी 3 दिवस माल काढला, अजून तरी पण आपण एक लहान शेत आहे त्याच्या माल बाकीच राहिला, तो उद्या निघणार आहे. तर तुम्हाला आजपर्यंतचा माल किती झाला तो मी तुम्हाला सांगतो.
तर बघा मित्रांनो, फायनली मी तलासरीला पोहोचला. हे मेन हायवे, नॅशनल हायवे 48. आणि आपले तलासरी हा ब्रिज खालून रस्ता जातो तो, बाईपास काय नाही की साईडवाला रस्ता जो नाक्यावर जातो तो. तर हायवेवरून आपण उतरलं ना, आता जाऊ आपल्या मिरचीवाल्याच्या इथे. मित्रांनो, फायनली पोहोचला. गाडी एक आपली इथे लावली, एक आपल्या मित्राची खाली येत आहे, हे दादाची. ना माल इथं आहे ना, सेठ आहे, पाहिजे थोडा धऱ्या करत आहे. 60चा असा भाव आहे, पण काय आहे ते नागो. माल तर हे जमा आहे पाय हो ना. एक रिक्षा वेट करत आहे कशी नाला खाली करून जाऊ. तर बघा मित्रांनो, काल संध्याकाळच्या आपला माल खोडायचा बाकीच होता, त्याच्यामुळे हाच व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करत आहे. तर मित्रांनो, काय झालं, काय जो आपल्या माल होता तो दिला. सकाळी कॉल केला, 300 किलो कालचा माल झाला, असं करून आपला 900च्या आसपास टोटल 3 दिवसाचा माल झाला आहे. आणि आज काहीतरी एक 100-150 म्हणजे 1 टनच्या वरती आपला माल जाईल मित्रांनो. आणि आज माल काढला पण आहे, तर जे पण डिटेल असेल ते तुम्हाला मी देतो, सांगतो. चला मित्रांनो, फायनली आज बाळा पण आहे, दीपिका पण, पण मिरची काय बाहेर काय घेतला घरा. आज फक्त दोन पिशवी. हा काय रे बाळा? ओय, कुठे जाऊ आपले? मिरची दिया विका. आमची जांबा लागेल मस्तपैकी बाबा आता पाणी. तर जाम.
तांबडे तांबडे दिसत.
चला मित्रांनो, शेवटी आम्ही शेतावरशी निघाला ना, पाहिजे थोडा अंधेर ना, झापा बंद कर म्हण. तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही घरून आता मेन रस्ता आंबेसरीला पोहोचला आहे ना. दीपिका ना बाई पण आहे झोपत आहे ना. बाळा लगेच मगाशी घडी भरात आता झोपला. कुठे गेला? गेला माल दिला, लगेच पिशवीवर झोपला. आता जास्त मित्र बोलणार, डायरेक्ट आपण तलासरीला जाऊ ना, तिथे जाऊन आपले भेटू. बाई पण झोपत आहे. आज लेट निघाला ना, 9:15 झाला, आता 9 वाजून 11 मिनटं झाली. तुम्हाला सांगणार एकदा गाडी नव्हती त्यामुळे. तर आता आम्ही जात पोहोचत आहे. मग तिथे काही डिटेल्स सांगत आहे ना. 3 दिवसात आपण किती माल काढला तो पण तुम्हाला सांगत आहे. जास्त काही माल नव्हता आपल्याकडे, पण 1 टनच्या आसपास तर नक्की जाईल. 900 किलोच्या आसपास तर गेलाच होता. आणि हा किती आहे असं? म्हणजे 1 टन पकडला ना तुम्ही, 1 टन माल आपला झाला असेल टोटल. तर बघा मित्रांनो, आपण हायवेवर पोहोचलो, तलासरीच्या एकदम जवळ. चला मित्रांनो, फायनली माल होता तो दिला. मी शूटिंग काढायची विसरलो होता जरा घाई गडबडमध्ये. शेठ पण फार नांगत आहे ना. माल खाली झाला ना, हे ना का बाळा झोपला. चलो जाऊन देस.
तर मित्रांनो, फायनली आपला माल आहे तो 1 टनच्या आसपास गेलाच, म्हणजे वरती पण गेला असेल थोडाफार, 2 नंबरचा ना असा पकडून, पण म्हणजे 1 टनचा माल आपण काढला. हा खोडा पण आपला 1 टनचाच निघाला मित्रांनो. 4-5 हजार बुडातून मला आनंद होत आहे. नक्की तुम्ही पण लागवडीमध्ये गुंता जर कामधंदा नसेल तर, आणि कमवायला शिका. Thanks for my watching video.